दाभोळकर कॉर्नर ते हॉटेल रजतपर्यंतच्या रस्त्यावर खाजगी आराम बस उभ्या राहायच्या. त्यातून रोज सायंकाळी प्रचंड वाहतूक कोंडी व्हायची. त्यामुळे सर्व खाजगी आराम बससाठी छत्रपती ताराराणी चौकातील पाण्याच्या टाकीखाली जागा देण्यात आली आहे. इथं Kolhapur महापालिकेकडून मूलभूत सुविधा देण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. तसंच या थांब्याला शहर वाहतूक शाखेचं नेहमीच सहकार्य राहील अशी ग्वाही वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे यांनी दिली आहे.
दाभोळकर कॉर्नरपासून छत्रपती ताराराणी चौकापर्यंत अनेक खाजगी आराम बस लागतात आणि अत्यंत वर्दळीच्या स्टेशन रोडवर वाहतूक कोंडीत भर पडते. Kolhapur आतून रोज सुमारे दीडशे खाजगी आराम बस राज्य आणि देशभर जातात. या बसेसमुळे होणारी वाहतूक कोंडी लक्षात घेऊन शहर वाहतूक पोलीस शाखेनं खाजगी आराम बसेससाठी छत्रपती ताराराणी चौकातील पाण्याच्या टाकीजवळ जागा उपलब्ध करून दिली. तसंच दुपारी तीन ते रात्री बारा वाजेपर्यंत ताराराणी चौकाच्या दिशेनं जाणाऱ्या रस्त्याच्या कडेला खाजगी बसेसना थांबा दिलाय. इथल्या अडचणींवर विचार करण्यासाठी शुक्रवारी शहर वाहतूक शाखेचे निरीक्षक नंदकुमार मोरे यांनी खाजगी ट्रॅव्हल्स बस चालकांची बैठक घेतली. यावेळी सतीशचंद्र कांबळे, मनोज चौगले, रियाज मुजावर, आकाश परीख, अशोक कोचिकोरवी यांच्यासह खाजगी ट्रॅव्हल्स मालकांनी आपल्या अडचणी मांडल्या. ताराराणी चौकातील बस थांब्याला Kolhapur महापालिका सर्व सुविधा देईल, तसंच वाहतूक पोलिसांचंही सहकार्य असेल असं मोरे यांनी सांगितलं.